नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये अक्षराचे हाल करण्यासाठी दुर्गीचे खूप प्रयत्न चालू असतात, पण तिच्याकडून बोटीत पण काही होत नाही आणि अधिपती अक्षरा मस्त मजा करतात. ते आता हॉटेलमध्ये जातात. अधिपती अक्षराचं भरभरून कौतुक करत असतो आणि म्हणतो, कसं आहे ना, आम्ही तुमच्यामुळे शिकायचं धाडस केलं. एकमेकाच्या साथीने धाडस करत जायचं, असं पुढं पुढं जायचं आणि शिकत राहायचं, हेच तर आयुष्य आहे. दोघांना एवढं आनंदित बघून दुर्गीचा खूप जळफळाट होत असतो, पण काय करावं हे काही तिला सुचत नाही. ती दोघांसाठी ज्यूस मागवते आणि अक्षराच्या ज्यूसमध्ये पावडर टाकते. आता वेटरला बोलवते आणि हात करून दाखवते कोणता ज्यूस कोणाला द्यायचा. तो जातो आणि टेबलवर ठेवायला लागतो. अधिपती म्हणतो, ओ हे कोणी मागवलं? अक्षरा म्हणते, मी नाही मागवलं. तो म्हणतो, ओ दूध आणि केकसारखा ज्यूस पण आला की काय? आता अक्षरा हसते आणि ज्यूसचा ग्लास घेते. तो एवढा छान सजावट केलेला असतो की ती बघत असते. आता दुर्गीचा माज उतारणार की अक्षराला चढून अधिपतीची मजा होणार, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.